मित्रांनो, काल रविकांत तुपकर साहेबांची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यासोबत यांची रविकांत तुपकर साहेबांची बैठक पार पडली आणि या बैठकीसंदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आणि जे काही रविकांत तुपकर साहेबांच्या मान्य माध्यमातून अन्नत्याग आंदोलन काल स्थगित झालं ते आणि अन्नत्याग आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. मित्रांनो, रविकांत तुपकरांची शासनासोबत म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यासोबत यांच्या दालनामध्ये यांच्या घरी बैठक झाली आणि या बैठकीला उपस्थित अजित पवार याचबरोबर संबंधित विभागाचे सचिव आणि त्या त्या विभागाचे सचिव आणि संबंधित खात्यांचे मंत्री उपस्थित होते. आणि मित्रांनो, या आंदोलनासंदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ बाकी आहे, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जे जे शेतकरी अद्यापही कर्जमाफीपासून वंचित आहेत, याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा, याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंचवीस आणि पंच पंच्याहत्तर टक्के, याचबरोबर आताचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाच्या संदर्भातली माहिती आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीसची आताची, कारण की मागलचा सप्टेंबर आताचा सप्टेंबर महिना एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान राज्यात अतिवृष्टी झाली त्याचे सगळे पैसे, याचबरोबर ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातल्या झालेल्या विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपासंदर्भातले पैसे आणि हे सर्व पैसे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत देणार असल्याची माहिती रविकांत तुपकरांना अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जेवढे शेतकरी आपल्याशी जोडले गेले आहेत ते सर्वांनी आपल्या या लाईव्हला आपल्या लाईव्हला सबस आपलं जे काही लाईव्ह चालू आहे त्याला लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा हे लाईव्ह पोहोचेल. आणि चॅनलवर जर सबस्क्राईब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची परिस्थिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यापर्यंत अधिकृत अशी अपडेट आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली परिस्थिती सांगणार आहे. हां, तर शेतकरी मित्रांनो, कमेंट करत चला, तुमच्या कमेंटचे उत्तर मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप अपडेट दोन हजार तेवीस संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकूण सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये रक्कम खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी मंजूर करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर एकूण अर्ज एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी पीक विमा भरलेला होता आणि याच्यामध्ये एक कोटी त्रेपन्न एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये रक्कम वाटप झालेली आहे आणि तीन हजार नव्वद ते तीन हजार पंच्याण्णव कोटी रुपयाची रक्कम अजूनही विमा कंपन्यांकडे थकीत आहे. जर मित्रांनो जर बघितलं तर पेरणी झालेले याच्यामध्ये अर्ज पंचवीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी आहेत आणि या शेतकऱ्यांना ही भरपाई संपूर्ण दिलेली आहे. आता हा कमेंट करा शेतकऱ्यांनो, मी तुम्हाला शेवटी कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मी तुम्हाला माहिती जी सांगत आहे गेल्या वर्षीची खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना मंजूर केलेलं होतं, पात्र केलेलं होतं. त्या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि जवळपास दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये रक्कम वाटप झालेली आहे. फक्त चोवीस कोटी रुपये रक्कम अद्यापही बाकी आहे आणि हे वाटप लवकरच होणार आहे आणि अशी माहिती सुद्धा या याच्यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता पुढचं जर अपडेट जर पाहायचं गेलं तर एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार अर्ज विम्यासाठी बाद केलेले होते, परंतु कृषी विभागाच्या सहकार्यामुळे हे पुन्हा पात्र केलेले आहेत आणि चौतीस जिल्ह्यातील या एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे <clears throat> आणि एक हजार अडुसष्ट कोटी रुपये रक्कम वाटप झालेले, त्याच्यातले फक्त तीनशे पन्नास कोटी रुपये वाटप बाकी आहेत. मित्रांनो, काढणी पश्चात नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना पात्र केलेलं होतं. या शेतकऱ्यांसाठी एकशे सोळा कोटी रुपये रक्कम मंजूर केली होती. पासष्ट कोटी रुपये रक्कम वाटप झालेली आहे. बावन्न कोटी रुपये रक्कम वाटप सध्या बाकी आहे, हे सुद्धा वाटप होईल. आणि मित्रांनो, भरपूर शेतकरी आता प्रश्न विचारतात की सरसकट पीक विम्याचा सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील म्हणजे राज्यातील चौतीस म्हणजे सर्वच्या सर्व जिल्ह्यातील जवळपास बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, ही माहिती जी आहे माझ्या माझ्याकडे आलेली ही कृषी विभागाने आकडेवारी दिलेली आहे. मी मनानं मा-, माहिती <coughs> सांगत नाही, फक्त कमेंट करा की माझा आवाज येतोय का, आवाज माझा क्लिअर येतोय का तुम्हाला, आवाज क्लिअर येतो का एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुढची माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आवाज क्लिअर येतो का कमेंटमध्ये हो किंवा नाही, येत असेल तर हो असं टाका, असं कमेंटमध्ये लिहा. आवाज येतोय का, माझा आवाज येतोय का?
तर सरसकट पीक विम्यासाठी बत्तीस लाख चौवेचाळीस हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना जवळपास तीन हजार तेरा कोटी रुपये, ओके धन्यवाद, तीन हजार तेरा कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहेत आणि सरसकट पीक विम्याचं वितरण या जवळपास पंधरा सप्टेंबरपर्यंत होईल अशी माहिती अजित पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर साहेबांना दिलेली आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आता संपूर्ण खरीप हंगाम दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या वर्षीची आकडेवारी जर सांगायचं झालं तर एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी पात्र केलेले होते. त्या शेतकऱ्यांना चार हजार कोटी रुपये रक्कम वाटप आहे झालेली आहे, पूर्ण वाटप झालेलं आहे. तीन हजार नव्वद कोटी रुपये वाटप बाकी आहे आणि जवळपास तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि सर्वांना पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचं पाऊल शासनाचं आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील बाद केलेले क्लेम पुन्हा पात्र केले, ज्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या सर्व जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो आता सर्वात जास्त हा पीक विमा कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकतो हे आपण बघूयात. याच्यामध्ये मित्रांनो अहिल्यानगर, याचबरोबर नाशिक, सोलापूर, नांदेड, हिंगोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना सर्वात जास्त हा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर मित्रांनो आता काल अजित पवारांसोबत बैठक झालेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त जर आपण जर सांगितलं हा जर पीक विमा जर द्यायला विलंब जर केला विमा कंपन्यांनी तर याचा बारा टक्के व्याजासह विमा कंपन्यांना शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे लागतील अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये देण्यात आली होती आणि आता तशा पद्धतीची आता सूचना सुद्धा केल्या जात आहेत. तर मित्रांनो ही होती खरीप हंगाम दोन हजार तेवीसची संपूर्ण आकडेवारी. परंतु शेतकरी बांधवांनो, मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये राज्यातल्या या सर्व भागामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झाल्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजे तुम्ही जे काही आता एक दोन महिन्यापूर्वी पीक विमा भरला तो पीक विमा मंजूर झालेला आहे. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सोळा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आता ते कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे मी तुम्हाला सांगणार. आता त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र केलेले आहेत जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून. याचबरोबर शेतकरी बांधवांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून तीस जिल्ह्या हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचं सांगितलेलं आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद या महसूल मंडळामध्ये झालेली असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि अडीच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे क्लेमचे इंटिमेशन आलेले आहेत हिंगोली जिल्ह्यामध्ये. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर जवळपास त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये जवळपास नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, कारण की सर्वच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील पन्नासपेक्षा जास्त महसूल मंडळे, लातूर जिल्ह्यातील साठ, याचबरोबर बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी, जालना जिल्ह्यातील बेचाळीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, याचबरोबर सोलापूर, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, वाशिम या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. आता हे झालं खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजे आताचा पीक विमा. पण आता जे काही आता हेच आता ही पीक विम्याची मदत, तुम्ही जे काही पीक विमा भरला त्याची मदत, परंतु जी काही शासनाची जी काही भरपाई येते नुकसान भरपाई, ते मित्रांनो ही सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बोलताना असं सांगण्यात आले की एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषाच्या बाहेर जाऊन आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी जवळपास सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर बहुवार्षिक फळपिकांसाठी जवळपास हेक्टरी छत्तीस हजार रुपये ही नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना देण्याकरिता सांगण्यात आलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो हेच सगळे आता जी काय मी तुम्हाला पीक विम्यासाठी पात्र झालेले जिल्हे सांगितले तेच सुद्धा नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, लातूर लातूर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल, सोलापूर, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, याचबरोबर वाशिम, गडचिरोली किंवा चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आहे याच्यामध्ये. आता ह्या सर्व जर या आपला जर नुकसान भरपाईचा जर विचार केला तर ही सुद्धा नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता मित्रांनो हे सगळे जे अपडेट आहेत ते बैठकीदरम्यान चर्चा करण्यात आलेली आहेत. आता मित्रांनो आता आपण विचार करणार आहोत जवळपास जे काही अजित पवारांसोबत रविकांत तुपकरांची बैठक झाली त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचा. मित्रांनो तुम्ही लाईव्हमध्ये जोडले जा, लाईव्हमध्ये सध्या राहा, म्हणजे तुमच्या हे ज्या काही कमेंट येत आहेत त्या कमेंटची उत्तर मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु अगोदर जे काही बैठकीदरम्यान कोण्या विषयावर चर्चा झाली ती मी तुम्हाला मित्रांनो विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचा. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत थकीत असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना ही कर्जमाफी शंभर टक्के भेटणार आहे, अशी माहिती अजित पवारांच्या अजित पवारांच्या माध्यमातून रविकांत तुपकरांशी जे काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये देण्यात आली आहे. याचबरोबर मित्रांनो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जे काही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे शेतकऱ्यांची ती सुद्धा याच्यामध्ये होणार आहे. याचबरोबर मित्रांनो आता हे झालं कर्जमाफीचं आणि सोयाबीन कापसाच्या भावाचं सुद्धा एक आपल्या राज्यातलं शिष्टमंडळ अमित शहा यांच्याकडे भेटीला जाणार आहे, केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडे भेटीला जाणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शेतकरी नेते सुद्धा राहणार आहेत, त्यामुळे ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे कापूस आणि सोयाबीनच्या दरवाढी संदर्भातली. याचबरोबर मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाईची सुद्धा माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगलेली आहे. आणि Pik Vima जे आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंधरा सप्टेंबरपर्यंत जमा करण्याची माहिती सांगलेली आहे. याचबरोबर रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा सुद्धा जमा होणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ह्या दोन्ही पीक विम्याचे पैसे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रब्बीचे आणि खरीपचे हे दोन्ही तीस सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहेत. आणि जे काही आत्ताचा जे काही पीक विमा आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीस चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम या पीक विम्यासाठी एक महिना कालावधी लागणार आहे, कारण की संपूर्ण डेटा शासनाच्या माध्यमातून, विमा कंपन्यांच्या माध्यमातून किंवा शासनाचं जे काही दोन हजार चोवीसचं विमा कंपन्याला द्यायचं काही राज्य हिस्सा अनुदान आहे ते सुद्धा यायला वेळ लागणार आहे. आता याच्या संदर्भात मी संपूर्ण माहिती जे काही बैठकीदरम्यान चर्चा झाली ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमच्या फटाफट कमेंट करा, मी कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो वाशिम जिल्हा कारंजा लाड आहे का? तर दादा मी सांगेल की वाशिम जिल्ह्याचं वाशिम जिल्ह्यातही अतिवृष्टी झालेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर कमेंट येत आहेत लातूर डिस डिस्ट्रिक्टचे लातूर डिस लातूर जिल्ह्याचे पैसे कधी मिळणार? लातूर जिल्ह्याचे आता कधीचे पैसे मिळणार? आता खरीप हंगाम म्हणजे पीक विम्याचे का नुकसान भरपाईचे कधीचे कमेंट करा, मी तुम्हाला नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर सरसकट पीक विम्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमसाठी सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळे पात्र झालेली आहेत. लातूर जिल्ह्यातील महसूल मंडळे सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओच्या माध्यमाचे माझ्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पहा, लातूर जिल्ह्याची स्पेशल माहिती मी तुम्हाला महसूल पात्र झालेली महसूल मंडळे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कमेंट करा शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला नक्कीच तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करणार. अमरावती जिल्हा आहे का अतिवृष्टीमध्ये? हो आहे, अमरावती जिल्ह्याचं मी नेमकंच नाव घेतलं ना, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीमध्ये आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील Pik Vima, नाशिक जिल्ह्याचा दादा आपल्याकडे अपडेट नाही. याचबरोबर नांदेड जिल्ह्याचे पैसे कधी मिळणार? नांदेड जिल्ह्याचे पैसे आता जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी आता काय आठ दिवसापूर्वी नुकसान जे झालं नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे एकूण आहेत आणि सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली होती. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिमचा Pik Vima नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर आहे, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा Pik Vima येणार आहे. याचबरोबर आता कमेंट करा शेतकरी बांधवांना, मी तुमच्या कमेंटचे आता काही शेतकऱ्यांची कमेंट येत आहे, फालतू कमेंटना मी उत्तर नक्की देतच नाही, कारण की जे काही अपडेट येतात आपल्या शासनाकडे. आता हे जे कार्यकर्ता जो आहे तू व्हिडिओ बनवणे सोडून दे, शेतकऱ्यांचे डोके दुखू नको. अरे भाऊ तू व्हिडिओच बघू नको ना माझे, तुला काय गरज आहे माझे व्हिडिओ पाहायची, बघू नको, तुला काय गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना मला माझी गरज आहे, ज्या शेतकऱ्यांना माहिती पाहिजे त्याला मी देणारच ना. आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगलं होतं की दहा सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार, जमा होणार, त्यांच्या माध्यमातून सांगलं, मग आम्ही ती माहिती तुम्हाला सांगितली, बरोबर. आणि मग कृषी मंत्री चुकले, मग तुम्ही कृषी मंत्र्यांना धारेवर धरा ना, सरकार चुकत आहे या ठिकाणी, आमची काय चूक आहे?
सरकारने सांगितलं होतं की दहा सप्टेंबरला कापूस सोयाबीनचं अनुदान येणार आणि आम्ही सुद्धा ते सांगितलं, तशा पद्धतीची माहिती, तशा कार्यवाही सुद्धा झाली होती. परंतु जे काय कृषी सहाय्यक असतील तुमच्या गावचे, याचबरोबर तुमचे कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्ही जे काही फॉर्म दिलेले असतील, संमतीपत्र, नाहरकत प्रमाणपत्र, ते संपूर्ण आलेले नाहीत, संपूर्ण माहिती वर अपलोड झाली नाही, त्यामुळे ते पैसे पण आले नाही. आता जोपर्यंत ती माहिती अपलोड होणार नाही, संपूर्ण कामं होणार नाही, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. आमची चुकतंय, त्याला आम्ही काय करणार, शासनाला धारेवर धरलं पाहिजे. आता आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बातम्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि शेतकऱ्यांच्याच बाजूने बोलण्याचा प्रयत्न करतोय आम्ही पण. अशा चुकीच्या लोकांना आम्ही उत्तर देण्यास टाळतो, कारण की आम्ही जे काही माहिती आहे शेतकऱ्यांना डिटेलमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आकडेवारी पण आहे. अकोला जिल्हा, हो दादा, अकोला जिल्ह्याचं पण आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जवळपास बावन्न महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र आहेत, सर्वच्या सर्व सरसकट. कारण की अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा, कारण की पंचवीस टक्के अग्रिमचा विमा मंजूर झाले, कारण की जवळपास आपण जर पाहिलं तर पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद अकोलामध्ये झालेली आहे. पांडुरंग दरेकर कमेंट करत आहेत की दोन हजार वीस एकवीस बावीसचा पीक विमा कधी मिळणार दादा? ते अपडेट नाही आपल्याकडे, आपल्याकडे आले की लगेच सांगतो. दोन हजार बावीसचे ते आलेलं आहे अतिवृष्टी सततच्या पावसाचं अनुदान, त्याच्यामध्ये अकोला जिल्हा नाही, चार जिल्ह्याचा समावेश आहे. ते पण मी तुम्हाला सांगणार आहे चार जिल्हे कोणते आहेत ते. अहिल्यानगर जिल्ह्याला जर पाहिलं तर सततच्या अनुदानासाठी पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये आहेत. परभणी जिल्ह्याला एकवीस कोटी एकोणतीस लाख, अमरावती तेरा कोटी वीस लाख आणि वाशिम एकोणसत्तर लाख बारा हजार रुपये आणि एकूण एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये आहेत. सततच्या पावसाचे अनुदान आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे. शासन निर्णय तुम्ही पाहू शकता, माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि हा अतिरिक्त निधी मंजूर झालेला आहे, लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीसचा पीक विमा जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Chhatrapati Sambhajinagar, universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून Beed, Buldhana, Washim, S B I लाईफच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये साठ महसूल मंडळामध्ये. याचबरोबर I C I C I Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Parbhani, United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Nanded, H D F C Ergo कंपनीच्या माध्यमातून Hingoli, Dharashiv, oriental general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून सोलापूर, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. याचबरोबर मित्रांनो मित्रांनो आता बुलढाणा जिल्ह्याची कोणतरी शेतकरी माहिती विचारतोय, बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा कधी भेटणार? बुलढाणा जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम मंजूर आहे आणि या एका महिन्यामध्ये आत्ता दोन हजार चोवीसचा जे काही तुम्ही भरलेला आहे तो पीक विमा मंजूर झा झालेला आहे, लवकरच वाटपसुद्धा होईल. फॉर्मचं अप्रुव्हल झालं नाही, फॉर्मचं अप्रुव्हल झालं नाही, हां होईल, लवकरच होईल. फॉर्म तुमचा व्यवस्थित भरलेला असेल तर तुमचा लवकर लवकरच अप्रुव्हल होईल.
लाखे अण्णासाहेब, बीडच्या विम्याचं काय झालं भैया, मी सारखं व्हिडिओ बघतो तुझे. धन्यवाद धन्यवाद सर, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मनापासून धन्यवाद. आपलं व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा. आणि बीडचं जर सांगायचं म्हटलं तर तो आपल्या तुमच्याच बीड जिल्ह्याचे कृषी मंत्री आहेत आपल्या राज्याचे, आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जे काही विमा कंपनीचे अधिकारी आहेत यांच्यासोबत बैठक घेतलेली आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये जे जे काही विमा कंपनी आहे, विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बीड जिल्ह्याच्या पीक विम्यासंदर्भात बैठक घेतली आणि तात्काळ पीक विमा वाटपाचे आदेश कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये देण्यात आले आहेत, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर आहे. मित्रांनो, आता कमेंट बीडच्या विम्याचं काय झालं भैया, मी सारखं, हां धन्यवाद धन्यवाद. तर तुमची कमेंटचं उत्तर मी दिलेलं आहे, बार बार कमेंट करू नका. नक्कीच आता आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नांदेडचं काय आहे, नांदेडची सुद्धा त्या मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. पांडुरंग दरेकर, दोन हजार तेवीसचा विमा सरसकट आहे का परभणी? दोन हजार तेवीसचा दादा परभणी जिल्ह्यामध्ये दोन हजार एकवीसचा पीक विमा भेटलेला आहे, हेक्टरी पंचवीस हजार रुपये भेटलेला आहे. दोन हजार दोन हजार तेवीसचा सरसकट वीस महसूल वीस दोन हजार तेवीसचा पीक विमा हा परभणी जिल्ह्यामध्ये वीस महसूल मंडळामध्ये सरसकट आहे. सरसकट महसूल मंडळामध्ये पण तुम्ही क्लेम करा न करा ते तुमच्या खात्यामध्ये येणार आणि ते वाटप सुरू झालेलं नाही अजूनही. आता वाटप झालं की मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकतो किंवा लाईव्ह येतो. अकोला पीक विमा कधी दोन हजार चोवीस, अकोल्याचा सुद्धा एका महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल, परंतु राज्य सरकारचं अनुदान आल्याशिवाय हा पीक विमा येणार नाही. जितका वेळ राज्य सरकार पीक विमा ते अनुदान वाटप करायला लागेल, राज्याचं अनुदान, तेवढा वेळ पीक विमा वाटप करायला लागेल. आता राज्य सरकारच्या हातामध्ये आहे की पीक विमा उशिरा द्यायचा का लवकर द्यायचा, तर ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. दोन हजार तेवीसचा पीक विमा सोलापूर जिल्ह्याचं कधी वाटप होणार? मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप अगोदर झालेलं आहे. भरपूर शेतकरी वंचित आहेत आणि त्याही शेतकऱ्यांना ते वाटप होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या पंधरा तारखेपासून म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून याचं वितरण होईल अशी माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. सर, नांदेड दोन हजार तेवीस सरसकट आहे का? नांदेडचा सरसकट आहे दोन हजार नाही सॉरी नांदेड दोन हजार तेवीस सरसकट नाही. नांदेडच्या शेतकऱ्यांना बरं बहुतेक जर पाहिलं तर सहा लाख शेतकरी प पंच पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र होते आणि काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के. आणि दोन दिवसापूर्वी काही वाटप झालेलं नांदेडमध्ये, सध्या नांदेडचं अपडेट आपल्यापर्यंत उपलब्ध नाही. पाटील सोळंके पाटील म्हणतात हिंगोलीचं, हा हिंगोलीचं सांगणार आहे. हिंगोलीची आपल्या हिंगोली जिल्ह्याचे नवीन जिल्हाधिकारी आलेले आहेत, आता एका महिन्यापूर्वी त्यांची आलेले आहेत आपल्या जिल्ह्यावर. आणि हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे.
आणि तीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार आहे. आपल्याकडे H D F C Argo म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळामध्ये सकट पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे आणि हिंगोली जिल्ह्यासाठी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिम भेटणार आहे. ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकासाठी सतरा हजार पाचशे रुपये हेक्टर, याचबरोबर सतरा हजार पाचशे रुपये हेक्टर कापसासाठी बारा हजार पाचशे पासून ते बावीस हजारपर्यंत भेटणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याचं जसं नुकसान झालं तशा पद्धतीने त्यांना पीक विमा भेटणार आहे. ज्वारी असेल, मूग उडीद असेल त्यांना पाच पाच हजार रुपये हेक्टरी भेटण्याची शक्यता आहे. तुर्तास तरीही जे काही अपडेट आहे, राम राम योगेश पाबळे ऑनलाईन लाईव्ह आलेला आहे आपल्या channel Yogesh Pabale two point zero आपल्या मित्राचं चॅनल आहे, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ते सुद्धा शेती संबंधित व्हिडिओ संदर्भात माहिती देत असतो. तर सुरुवातीपासून शेतकरी मित्रांनो जे काही रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून जे काही राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देव उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवारांसोबत जी काही बैठक झाली त्या बैठकी संदर्भातले संपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे कृषी विभागाच्या माध्यमातून आलेली होती आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याकडे जी काही आकडेवारी आलेली होती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला आता जे काही आपल्याकडे जवळपास सोळा जिल्ह्यातील एक मोठी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ती उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसची जिल्हानिहाय आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आता जे काही तुम्ही महिन्याखाली पीक विमा भरला त्या पीक विम्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमसाठी सोळा जिल्हे मंजूर आहेत. आता किती शेतकरी त्यासाठी पात्र झालेले आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्या जिल्हानिहाय शेतकरी संख्या, त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना किती रुपये कोटी रुपये वाटप होऊ शकतात हे संपूर्ण आकडेवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर भरपूर कमेंट येत आहे. यादी बेस काय, यील्ड यील्ड बेस कॅल्क्युलेटेड याचा अर्थ काय आहे सर? हा यील्ड ब्ले यील्ड बेस म्हणजे जे काही तुमचं कापणी पश्चात जे काही नुकसान होतं त्याच्या संदर्भात यील्ड बेस कॅल्क्युलेटेड म्हणजे तुमचं जर यील्ड बेस कॅल्क्युलेटेड जर दाखवत असेल, पुढे अमाऊंट दाखवत आहे आणि अमाऊंट जर दाखवली असेल तर तुम्हाला तेवढी अमाऊंट तुमच्या कॅल्क्युलेटर जर असेल तर लवकरात ती लवकर ती तुमच्या खात्यामध्ये येणार. सर्वप्रथम योगेश पाबळे सध्या आपल्या लाईव्हमध्ये असेल तर हाय मेसेज टाका तुम्ही, कारण की मला माहिती सांगण्याचा सांगण्याला अजून थोडासा उत्साह येईल. योगेश पाबळे. हां, तर खरीप पीक विमा दोन हजार तेवीस कधी भेटेल? खरीप पीक विमा दोन हजार तेवीसची आकडेवारी मी तुम्हाला सांगलेली आहे. आता कधी भेटेल, काय भेटेल ते तीस सप्टेंबरपर्यंत सांगलेले आहे, कारण की अजित पवारांसोबत रविकांत तुपकर साहेबांची भेट झालेली आहे आणि जर हा पीक विमा जर नाही दिला तर आमचं आंदोलन असंच सुरू राहील आज सुद्धा माहिती दिलेली आहे. अहमदनगर म्हणजेच सॉरी अहमदपूर तालुका लातूर जिल्हा दोन हजार तेवीसचे रब्बी पीक विमा. मित्रांनो, लातूर जिल्ह्याची काय अपडेट आहे त्यामध्ये अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये अद्यापही गेल्या वर्षीचा पीक विमा वाटप झाले नाही, मग ते वाटप होणार आहे. आता ते कधी होईल काय होईल त्याचा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही, परंतु जे काय बैठकीदरम्यान जी काही चर्चा झाली त्याच्या संदर्भातली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर नक्कीच आपण भरपूर वेळ लाईव्ह राहिलो आहे, संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. कापूस सोयाबीन अनुदान काय झालं, कापूस सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं आपण वेगळं लाईव्ह घेऊयात, कारण की या लाईव्हमध्ये जर आपण जे पाहिलं तर ते माहिती आपल्यापर्यंत संपूर्ण पोहोचणार नाही. हां ठीक आहे, कापूस सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं आपण उद्या ठीक बारा वाजता लाईव्ह घेऊयात. तर मित्रांनो, या व्हिडिओ या लाईव्हच्या माध्यमातून आपण थोड थोडक्यात माहिती जे काही रविकांत तुपकर साहेबांनी भेट घेतली अजित पवारांची, त्या यांच्यासोबत कृषी विभागाचे सचिव, संबंधित विभागाचे सचिव, त्या त्या विभागाचे विभागीय सचिव, संबंधित खात्याचे मंत्री संपूर्ण उपस्थित होते आणि याच्या संदर्भातली सगळी आढावा आपण घेतलेला आहे या लाईव्हच्या माध्यमातून. धन्यवाद.